जय भीम, नमोबुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या विशेष घडामोडी. बारमाही पाणी असलेल्या वर्धा नदीकाठावरील गाव कळमनेर राळेगाव शहराची तहान देखील हेच गाव भागवतं. इथून राळेगावला जाणारी पाणी पुरवठा योजनाच मुळात कळमनेर पाणी पुरवठा म्हणून ओळखले जाते. असे असताना देखील याच गावातील महिलांना भर पावसाळ्यात पिण्याचे पाणी मिळत नाही. चिखल तुडवत जीवावर उदार होऊन पिण्याचे पाणी आणण्याची वेळ येथील महिलांवर आली आहे. धरण उशाला न कोरड घशाला अशी परिस्थिती येथे निर्माण झाल्याने गावकरी संताप व्यक्त करताना दिसत आहेत. राळेगाव तालुका अंतर्गत येत असलेल्या कळमनेर या गावातील संपूर्ण नागरिकांना पिण्याचे पाणी गेल्या 50-60 वर्षांपासून गावाच्या बाहेर असलेल्या एकाच हँडपंपवरून आणावे लागते. हँडपंप गावाच्या बाहेर असल्याने तिथे जाण्यासाठी चांगला रस्ता नसल्यामुळे पावसाळ्याच्या काळात तो रस्ता पूर्ण चिखलमय होत असते. कळमनेर हे गाव गट ग्रामपंचायत असून गावातच ग्रामपंचायत कार्यालय देखील आहे. मात्र ग्रामपंचायतीने त्या चिखलमय झालेल्या रस्त्यावर साधा 2 ट्रॅक्टर मुरुमसुद्धा त्या चिखलमय झालेल्या रस्त्यावर टाकण्याचे कर्तव्य देखील ही ग्रामपंचायत पार पाडू शकलेली नाही.